बाबाराजे वाळुंज पाटील, कैलासवासी बाबाराजे वाळुंज पाटील यांच्यानंतर मला या ठिकाणी संधी मिळाली. मी ज्या ज्या भागात जातो त्या त्या ठिकाणी पहिलं विचारलं जातं की बाबाराजे वाळुंज तुमचे कोण, तर माझ्या कुटुंबातील बाबाराजे वाळुंज यांचं नाव घेतल्याच्या नंतर नक्कीच या ठिकाणी मला अभिमान वाटतो. कारण ज्यावेळेस परिस्थिती हालाकीची होती त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी वाढवण्याचं काम केलं. आज खरं पाहिलं तर आम्हाला या ठिकाणी दादा सुगीचे दिवस आहेत. तुमच्या रूपानं या ठिकाणी आम्हाला चांगले दिवस यासाठी आहेत की चांगल्या भरीच्या काळामध्ये आम्हाला पक्षाची जबाबदारी तुम्ही आम्हाला दिलेली आहे. कारण आम्ही देखील या ठिकाणी काम करत असताना तुम्ही देखील आम्हाला संधी देत असताना या ठिकाणी नक्कीच कामाचा आलेख या ठिकाणी पाहिलेला आहे. परंतु या ठिकाणी जरी एखाद्या कार्यकर्त्याला पद वाटपामध्ये संधी जरी भेटली नसेल तर भविष्यामध्ये त्यांना देखील आपण या ठिकाणी संधी देणार आहे. कारण दादा तुम्हाला सांगायचं आहे की आज या ठिकाणी आपण या ठिकाणी कार्यक्रम करा असं मी का म्हटलं तर त्याचं खरं कारण असं होतं की या भागामध्ये आपल्या केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून अनेक विविध या ठिकाणी आपण कामे केलेली आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने विषय घ्यायचा गेला म्हटलं तर संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून 450 कुटुंबांना या ठिकाणी माझ्या माध्यमातून मी लाभ मिळवून दिलाय. त्याचं योगदान ते तुमचं देखील याच्यामध्ये खूप मोठं आहे, कारण तुमच्या एका शब्दावरती अधिकारी आमचं ऐकलं जातात. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड योजना असेल, 1000 कुटुंबाला आपण त्या ठिकाणी लाभ दिलेला आहे. आपण विश्वकर्मा योजना असेल त्या ठिकाणी आपण 1000 कुटुंबांना ज्या ठिकाणी शिलाई मशीनचं आपण फॉर्म भरले ते फॉर्म आपण या ठिकाणी मोफत या ठिकाणी भरले गेले होते. त्याचप्रमाणे उज्ज्वला गॅस योजनेसारख्या योजनेमध्ये आपण जवळजवळ त्या ठिकाणी 150 कुटुंबाला मोफत गॅस योजना आपण या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या MRGच्या माध्यमातून गायगोठा प्रकरण होतं, 75,000 रुपये त्याची अमाऊंट होती, तर त्या प्रकरण आपण जवळजवळ या ठिकाणी 70 कुटुंबाला त्याचा या ठिकाणी आपण लाभ मिळवून दिलेला आहे. आपण रेशनिंग कार्डचे काम करतो. त्याचप्रमाणे खरं सांगायचं दादा म्हटलं तर आपण बांधकाम विभाग योजनेच्या माध्यमातून जवळजवळ आपण 10,000 कुटुंबांना या ठिकाणी मोफत वाटप केलेलं आहे. आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण तुम्हाला खरं सांगायचं कारण एकच आहे की आपल्याला उशीर झाल्यामुळं या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते निघून गेले. ज्यांना 12चा टायमिंग सांगितलं, काही कार्यकर्ते 11 वाजताच आले होते. या ठिकाणी बऱ्याचशा माता भगिनी देखील या ठिकाणून वेळेअभावी निघून गेले आहेत, पण बरचसं प्रमाण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. असो जास्त या ठिकाणी बोललं तर आता या ठिकाणी तुम्ही आहात, तुम्हाला या ठिकाणी आम्ही निमंत्रित करताना पाठीमागे आमचा हेतू काहीतरी आहे. आम्हाला देखील वाटतं की आम्ही जर या ठिकाणी चांगलं काम करतोय तर तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही केलेल्या कामाचा मागोवा तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही नक्कीच या ठिकाणी आम्हाला अजून काहीतरी जबाबदारी देसाल, आम्हाला काम करण्यासाठी अजून तुम्ही नवीन ताकद निर्माण करसाल. ह्या ताकदीसाठी आम्ही या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करणार आहे. कारण या ठिकाणी माता भगिनी आहेत, माता भगिनींना देखील आपण लाभ देत असताना आम्ही या ठिकाणी आता 1500 कुटुंबाचं टार्गेट केलेलं आहे.
1500 कुटुंब आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रत्येक कुटुंबामध्ये अनेक अडचणी आहेत. त्या अडचणी आम्ही मी सेवेकरी या नावाचा आपण आपल्या ऑफिसला त्या ठिकाणी बॉक्स ठेवले. जो कुटुंब त्या ठिकाणी स्वतःचं नाव, गाव आणि आपले पहिले 3 अडचणी असतील भांडणाच्या सोडून त्या अडचणी त्याच्यात टाकायच्यात. म्हणजे ह्यासाठी टाकायच्यात की आपण जे काम करत आहोत आपण त्याच्या माध्यमातून आपले अनेक विभागाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. मी तुम्हाला या ठिकाणी जास्त बोलणार नाही, परंतु जे कुटुंब 1500 कुटुंबांना आपण आश्वासन दिलेले आहे ते काम या ठिकाणी मला करायचंय. ते काम करत असताना अनेक या ठिकाणी अधिकाऱ्यांशी आम्हाला जावं लागणार आहे. ते काम तुम्हाला करायचंय की अधिकाऱ्यांना सांगावं लागणार आहे की हा माझा कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्याचं काम तुमच्याकडनं झालं पाहिजे, ही अपेक्षा आम्हाला तुमच्याकडून नक्कीच आहे. विविध विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या पूर्व भागामध्ये जवळजवळ आपण 5 कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. शरद भाऊ असेल, दादा तुम्ही पण आहेत, तुमच्या सर्वांचं या ठिकाणी नक्कीच योगदान आहे. कारण आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, त्याचप्रमाणे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी आपल्याला आदर्श घालून दिलेला आहे की जेव्हा आपण एखाद्या इतर योजना राबवतो त्या इतर योजना राबवत असताना या ठिकाणी आपण पक्ष पाहत नाही. आपलं 80% समाजकारण ह्याच टायमाला आपलं चालू होतं आणि ज्या वेळेस निवडणूक येईल त्या निवडणुकीच्या पिरियडला आपण हेच त्या टायमाला आपण राजकारण करू असं तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. तोच आदर्श आम्ही या ठिकाणी घेऊन पुढे चाललेलो आहे. असं उपस्थित तुम्ही सर्व ग्रामस्थ कार्यकर्ते या ठिकाणी माता भगिनी आपण उपस्थित झालात. या ठिकाणी व्यासपीठावर बरीचशी मान्यवर आहे, सर्वांचं नामोल्लेख करणं गरजेचं आहे. पत्रकार मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित आहे, परंतु मी अधिकचा वेळ न घेता या ठिकाणी उपस्थित तुम्हा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि दादा खरंच शरद भाऊ असेल, तुम्ही असेल की तुम्ही खरंच वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेला आहे. कारण एखादा कार्यक्रम करायचा म्हटलं तर आम्ही 8 दिवस तयारी करत होतो. पहिलाच कार्यक्रम आहे आपला, हा गट असा आहे की याच्यामध्ये कार्यकर्ते जमतील नाही जमतील अशा बऱ्याचशा अडचणी होत्या, परंतु बऱ्याचशा या ठिकाणी बरेचसे कुटुंब या ठिकाणी आपल्याला जोडलेले आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचा देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी येणाऱ्या भविष्यामध्ये जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, आपण जो आम्हाला या ठिकाणी निर्णय द्याल तो आम्हाला या ठिकाणी मान्य असेल. त्या पद्धतीचं काम आम्ही या ठिकाणी नक्कीच करू. तुमचा निर्णय आम्हाला हा अंतिम असेल, एवढं त्या निमित्ताने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.